आज दिनांक बारा मे दोन हजार चोवीस रोजी माननीय डॉक्टर अमर सुरजुसे सर, सिन स्किन स्पेशालिस्ट, यवतमाळ यांच्याकडून या निराधार निराश्रित बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल माननीय डॉक्टर अमर सुरजुसे सर, स्किन स्पेशालिस्ट तज्ज्ञ, यवतमाळ यांच्याकडून यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. ज्यांनी या निराधार एकशे पंच्याहत्तर बेघर बांधवांना भोजन सेवेचा या ठिकाणी मायेचा घास दिला, त्याबद्दल डॉ माननीय डॉक्टर अमर सुरजोशी सर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन दिले, त्याबद्दल सरांचे शतशः आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
भाऊ एक मग दहीवडा दे रे. भाऊ, दहीवडा दे.
म्हटलं, विशाल, काय पाहिजे बेटा? बाई, नळ बंद कर जा बेटा.
ये लवकर लवकर घ्या. काय चाललंय आपले टाइम होतो.
चल बनावडे, चलो बेटा, चलो, चल रे. चला, जेवण करा पहिले. या ठिकाणी माननीय डॉक्टर यवतमाळचे स्किन स्पेशलिस्ट तज्ज्ञ नामवंत डॉक्टर आदरणीय डॉक्टर अमर सुरजोशी सर यांचा यांच्याकडून आज या निराधार बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. यवतमाळमध्ये सर्व दूरदूरपर्यंत परिचित असलेले मा स्किन स्पेशलिस्ट डॉक्टर माननीय डॉक्टर अमर सुरजोशी सर यांच्याकडून आज या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. सतत सातत्याने नेहमी या बेघर मनोरुग्णांच्या पाठीशी उभे राहणारे खंबीर आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर अमर सुरजोशी सर यांच्याकडून आज पुन्हा या निराधार निराश्रित बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल सरांचे शतशः आभार. या ठिकाणी डॉक्टर दीपक घरजोडे सरसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. आमचे मित्र प्रसादभाई वाजपेयीसुद्धा या ठिकाणी वाढण करत आहेत. नंदिनी आणि बबिता मावशी आणि काका या ठिकाणी वाढण करत आहेत. आजचा विशेष मेनू आहे पनीरची भाजी, मिक्स व्हेज, डाळ भाजी आणि दहीवडे, भात, यासोबत पोळी.
शून्य मिनिटात पोळ्या संपल्या म्हणा.
साडे समोर आहे.
दुसरा राऊंड बरोबर पुरवली मी.
काही काही तीन खेप येऊन राहिले.
अजून पुरते
काही काही तीन खेप येऊन राहिले तीन.
तीन तीन खेपा.